राज्याचे महामहिम राज्यपाल, या व्यासपीठावर उपस्थित असलेले पदवी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या पदवीदान समारंभासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय अनिल काकोडकर साहेब, आदितीताई, या विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय कारभारी काळे सर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं या पदवीदान समारंभासाठी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माननीय राज्यपाल महोदयांचं या रायगड जिल्ह्यामध्ये मनापासून स्वागत करतो. आणि मला असं वाटतं की मुंबईनंतर महाराष्ट्रातला हा राज्यपाल महोदयांचा पहिला कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या रायगडमध्ये आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये होतोय आणि याच भूमीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. कारभारी काळे सरांनी या संपूर्ण विद्यापीठाची वाटचाल आदरणीय राज्यपाल महोदयांच्या समोर कथन केली, पण या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना आपण माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले साहेबांना विसरून उपयोगाचं नाही, कारण या महाराष्ट्रामध्ये देशातली चांगली टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी उभी राहावी याची पहिली मुहूर्तमेढ जर कोणी रोवली असेल तर ए आर अंतुले साहेबांनी रोवली आणि म्हणून त्यांचं स्मरण करताना आणि त्यांना आदरांजली वाहत असताना या ज्या पदव्या आपण पंधरा हजार, सहा हजार, सात हजार त्या दिलेल्या आहेत, या सगळ्या विद्यार्थ्यांना मला विनंती करायची आहे की या युनिव्हर्सिटीचं नाव आपण जगाच्या पातळीवर मोठं करावं, याच माझ्याकडनं पालकमंत्री म्हणून आपल्याला शुभेच्छा आहे. आणि कारभारी काळे सर, मला देखील आपल्याला एक विनंती आहे. राज्यपाल मोदी यांशी आत्ताच मी बोललो, आपलं राष्ट्रगीत, त्याच्यानंतर राज्यगीत आणि आपलं विद्यापीठ गीत याची वेळ जर बघितली तर विद्यापीठा गीताची वेळ ही साडेतीन मिनिटाची आहे. आज राज्यपाल महोदय व्यासपीठावर आहेत, त्यांना तो अधिकार आहे. मला असं वाटतं की आधुनिकतेकडे जात असताना त्या विद्यापीठाची जी गीतं आहेत ती देखील राज्यगीत राष्ट्रगीताप्रमाणे त्या सेकंदामधली किंवा त्या मिनिटांमध्ये असली पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की ज्या सभागृहामध्ये आज आपण बसलेलो आहोत त्याच्यामध्ये दोन गोष्टी झालेल्या आहेत. आज विद्यार्थ्यांना आपण पदवी देखील दिलेल्या आहेत, पण त्यांचा घाम पण काढलेला आहे. जसा त्यांचा घाम काढलाय तसा व्यासपीठावरच्या मंडळींचा देखील आपण घाम काढलेला आहे. त्याच्यामुळे मी आता तुमच्या रजिस्ट्रारकडनं माहिती घेतली की तुमच्याकडे साडेचार हजार कोटी रुपये डिपॉझिट आहे. साडेचारशे साडे सॉरी साडेचार हजार नाही, साडेचारशे कोटी रुपये डिपॉझिट आहेत. तर पुढच्या वर्षी राज्यपाल महोदयांना या सभागृहामध्ये बोलवण्याच्या अगोदर हे पूर्ण ऑडिटोरियम वातानुकूलित झालं पाहिजे, ही देखील जबाबदारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं घ्या. त्याचं निमित्त कदाचित राज्यपाल महोदयांचा कार्यक्रम असेल, पण हे सभागृह ज्यावेळी वातानुकूलित होईल त्यावेळी याचा फायदा देखील इथल्या विद्यार्थ्यांना होणार आहे. मी देखील इंजिनिअरिंगचा स्टुडंट आहे. पास होता होता किती घाम निघतो हे मला माहिती आहे आणि त्याच्यात पदवी घेताना सुद्धा घाम निघाला तर काय होईल हे त्यांना देखील माहिती आणि मला देखील माहिती. आणि म्हणून आज दोन योगायोग आहेत की माझ्या जीवनामध्ये मी कॉलेजला असताना अशा कार्यक्रमाला उपस्थित राहायचो आणि त्याच्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मागच्या अडीच वर्षामध्ये उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असल्यामुळं अशा कार्यक्रमांना उपस्थित राहायचो. त्याच्यामुळे असे मफलर घालायचो, कधी कुर्ता घालायचो, कधी जॅकेट घालायचो, कधी तो मोठा गाऊन आहे तो घालायचो, कधी पगडी घालायचो, कधी एवढी मोठी इंग्रजांची पगडी घालायचो. तर मला अजून कुलगुरू महोदयांना एक विनंती करायची आणि राज्यपाल महोदयांना देखील विनंती करायची की या राज्यामधल्या युनिव्हर्सिटीमध्ये काही ठिकाणी मराठी नक्की पेहराव झालेले आहेत, पण अजूनही काही ठिकाणी इंग्रज जे देऊन गेलेले आहेत तेच पेहराव आहेत. आणि म्हणून हे पेहराव देखील आपण मराठमोळे करावेत, राज्याच्या संस्कृतीला साजेसे करावेत, राज्याची संस्कृती जपणारे करावेत, अशी विनंती आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं राज्यपाल महोदयांना करतो. मी ज्यावेळी हायर एज्युकेशन मंत्री होतो, टेक्निकल एज्युकेशन मंत्री होतो, त्यावेळी इथली उपकेंद्र अन्य राज अन्य जिल्ह्यांमध्ये नेण्याचा मी प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये मला यश देखील आलं. मला सगळ्या विद्यार्थ्यांना एक विनंती करायची आहे, जे खरोखरच आज काळाची गरज आहे, राज्याची, जिल्ह्याची, देशाची, की आज आपण पदवी घेतली, आज आपण शिकून मोठे झालो, आता आपण नोकरी करू किंवा स्वतःचा व्यवसाय करू. पण स्वतःचा व्यवसाय केला, स्वतःची नोकरी केली आणि आपण राजकीय जीवनामध्ये किती जरी मोठं झालो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये किती मोठं झालो, सामाजिक क्षेत्रामध्ये किती मोठं झालो, तरी ज्या युनिव्हर्सिटीतनं आपण मोठे झालेलो आहोत त्या युनिव्हर्सिटीला कधी विसरू नका, ही माझी कळकळीची आपल्याला विनंती आहे. आणि मनोगत संपवत असताना एकच उदाहरण मी आपल्याला सांगतो आणि माझं मनोगत संपवतो की मी दोन हजार तेराला राज्याचा नगरविकास खात्याचा मंत्री होतो. माझ्याकडे दहा खाती होती आणि त्यावेळी मुंबईमधल्या एका कार्यक्रमाला मी ज्यावेळी दहावीमध्ये होतो, एकोणनव्वद नव्वद किंवा नव्वद एक्याण्णवला असेल, ते पूर्ण महाराष्ट्र बोर्ड हे एक होतं. आज कोकण रिजन वेगळा झालाय, पश्चिम महाराष्ट्र वेगळा झालाय, विदर्भ वेगळा झालाय, पण हे सगळं करत असताना महाराष्ट्रातनं आदितीताई एक मुलगा आणि एक मुलगी महाराष्ट्र राज्य एक नंबर आणि दोन नंबरला निवडून काढायचे.
त्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद सालामध्ये किंवा नव्वद सालामध्ये, मला आता तारीख ती आठवत नाही, पण जोगेश्वरीच्या झोपडपट्टीमधला मंगेश म्हैसकर नावाचा एक दहावीचा विद्यार्थी शहाण्णव टक्के मार्क्स घेऊन नंबर वन आला होता. आणि त्याची नंतर माझी भेट ही दोन हजार तेरा मध्ये मी राज्याचा राज्यमंत्री झाल्यानंतर झाली होती. आणि सहज व्यासपीठावर असताना मी त्यांना विचारलं की मंगेश, सध्या तुम्ही काय करता? त्यानं जे मला सांगितलं तो आदर्श विद्यार्थ्यांना घेणं गरजेचं आहे. तो अमेरिकेमध्ये आजही आहे. दोन हजार तेराला ज्यावेळी तो मला भेटला त्यावेळी त्याचं ॲन्युअल पॅकेज हे दोन कोटी रुपयाचं होतं, पण त्याच्या अटीवर कंपनीनं त्याला घेतलं होतं. कंपनीच्या अटीवर त्याला घेतलं नव्हतं, त्याच्या अटीवर कंपनीला घेतलं होतं. आणि त्यानं अट कंपनीला काय टाकली होती की जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मला दोन महिने भर पगारी रजा असली पाहिजे. त्या कंपनीनं त्याला ती रजा दिली. आजही मंगेश मस्कर जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्या भारतामध्ये असतो आणि काय करतो तर झोपडपट्टीतली लोक असतील, झोपडपट्टीतली मुलं असतील, गरीब मुलं असतील, जे शैक्षणिकच्या शैक्षणिकदृष्ट्या कुठेतरी मागे राहिलेले अशा विद्यार्थ्यांना शोधून शोधून काढून त्यांना ट्रेनिंग देतो. ज्यांना पस्तीस टक्के मिळणार नाहीत त्यांना पस्तीस टक्के मिळण्यासाठी मदत करतो, ज्यांना पन्नास टक्के मिळणार नाहीत त्यांना पन्नास टक्के मिळण्यासाठी मदत करतो, ज्यांना पंच्याऐंशी टक्के मिळणार नाहीत त्यांना पंच्याऐंशी टक्केसाठी करतो आणि जे मेरिटमध्ये येणार आहेत त्यांना मेरिटमध्ये येण्यासाठी स्वतःच्या खर्चानं मदत करतो. मला असं वाटतं की हा आदर्श जर विद्यार्थ्यांनी डोळ्यासमोर ठेवला तर देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे जे स्वप्न आहे की या देशाला आपल्याला बलशाली बनवायचं आहे आणि बलशाली बनवत असताना जगातला एक नंबरचा बनवायचा आहे, हे जर तरुणांनी मिशन हातामध्ये घेतलं तर याच्यामध्ये काही कठीण नाही. एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं पालकमंत्री म्हणून करतो. आणि जाता जाता जिल्हाधिकारी महोदयांना एक सूचना करतो. राज्यपाल महोदयांचा महाराष्ट्रातला हा पहिला कार्यक्रम आहे. अशा वेळी हा कार्यक्रम होत असताना तुम्ही देखील त्याचा रिव्ह्यू घेतला पाहिजे. नक्की प्रोटोकॉल काय आहेत हे सगळ्यांना समजून सांगितले पाहिजेत. आज मनाने मोठी व्यक्ती राज्यपाल जरी असली तरी शेवटी ते राज्याचे राज्यपाल आहेत. आणि म्हणून भविष्यामध्ये मला आपल्याला देखील सगळ्यात विनंती करायची आहे, मी देखील मुख्य सचिवांना आजच सांगणार आहे की ज्या ज्या ठिकाणी राज्यपालांचा महाराष्ट्र राज्यामध्ये दौरा असेल त्याचा रिव्ह्यू कलेक्टरनी घेतलाच पाहिजे, त्यांचा प्रोटोकॉल राखलाच गेला पाहिजे, त्यांच्या नियमाप्रमाणेच कार्यक्रम झाला पाहिजे. या माझ्या भविष्यातल्या रायगड जिल्ह्याच्या सूचना आहेत आणि त्याचं तंतोतंत पालन जिल्हाधिकाऱ्यांनी करावं अशा सूचना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.